काय झालं
काय म्हणता असं तुम्ही एका रात्रीचं काय घेता म्हणजे काय कोणता शब्द आहे तुमचा असा?
एका रात्रीचं काय घेता अवघड वाटलं बोला पाच मिनिटाचे किती घेता
मग अगो नाही तर आय!
हो पाच मिनिटं कस काय
अरे वा एक लावणी झाली का एक लावणी पाच मिनिटाची तर पैसे वसूल आमचे आ, सरपंच माणूस आहे मी येणार का तुम्ही हा याल.
सरपंच आहे ते
मग तुम्ही सरपंच आहे म्हणजे काय बी म्हणशाल का मग बायांना
काय म्हणजे एका रात्रीचं काय घेता काय वाईट वाटलं का नाही हो बाई काय सांगावं आता
मग वाईट नाही तर वाईट शब्द आहे ना हो ह्यो.
एका नाईटचे काय घेता तुम्ही
वा वा
एका नाईटचं काय घेता तुम्ही काय माणसं आहे तुम्ही
वा रे वा भाऊ अ भाऊ मी दरवाज्यात होतो तू डायरेक्ट चुलीत घुसायला लागला काय घेता एका रात्रीचं मी बरोबर बोललो बाई एका रात्रीचं का बोललो तुम्ही कार्यक्रम दिवसा करता का रात्री करता असं कुठलाही कार्यक्रम असो तो रात्री लाईट डेकोरेशन मध्ये रात्री चांगला वाटतो म्हणून मी बोललो काय घेता एका रात्रीच्या कार्यक्रमाचं तमाशाचा हा.
अहो, आम्ही कार्यक्रम रात्री करतो कार्यक्रम हो हो. एका रात्रीचे पन्नास हजार एकावन्न रुपये पन्नास हजार एकावन्न रुपये अहो तुम्ही का तमाशा घेतला का तुमच्या गावात
प- हा तमाशा विक्रीला काढला का काय अय, पन्नास हजार रुपये अरे आमच्याकडे दोन दोनशे रुपये दिले तर बाया भरून कपाशीत येतात निंदायला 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 माऊलीला रोजंदारी चालू आहे आमच्याकडे दोनशे रुपये रोजन एक्कावन्न हजार रुपये म्हणजे काय येडे झाले काय
मग? असं का बोलणार अहो, ते निघाले काय हे तमाशा आहे.
आणि तमाशा आहे, असं कोणतं असं कोणतं काम करता होता तुम्ही पैसे जास्त झाले हा हा, पैसे जास्त झाले बाई दीडशे घराची वस्ती आमची पावणे चारशे पुढारी आम्ही.
मग बरोबर आहे बरोबर आहे पन्नास हजार एकावन्न रुपये. हा हा तुम्ही चारशे पुढारी
नाही ते ऊस तोडीला आले होते आमच्याच गावात राहून गेले हा.
असं आहे का म्हणजे ते कामावाले माणसं का असं
हा कामावाले आमच्याच गावात राहून गेले हा हा त्यांना माझा स्वभाव लय आवडला ना हा पैसे जास्त झाले बाई तुम्ही असं करा अं, तुम्ही थोडस खाली सारखा आम्ही थोडस वर चढू
असं का हा नाही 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 मी खाली सरकत नाही रे बाबा नाही मी खाली सरकत नाही
थोडस खाली सारखा नाही नाही सारखा
थोडास बाई
नाही सरकत नाही सरकत हो इथून बी नाही सरकणार
सारखा हो एवढं एवढं जराशी खिंड राहिली एवढं एवढं
नाही नाही सरकत नाही
खाली सरकत नाही सरकतच नाही सरकणारच नाही मलाच वर चढावं लागत
नाही सरकत नाही नाही सरकत
कशाला रे कशाला रे
व्यवहारानं व्यवहारानं ना रे व्यवहारानं
मग व्यवहारानं बोलणं
व्यवस्थित बोल
किती म्हटली तू
पन्नास हजार एकावन्न रुपये
अय हलकट तुला एक लाख रुपये देतो
भाऊ
चालतं चालतं चालतं
आय.
जास्त
चालतं
अरे इला इला काय इले इनी शानी समजा आणि मायनी तुनी मायले तुनी मायले तुनी मायले सांगतो फोन करीस ना असं बोललो मी हा.
ऐ!
मी काय म्हणतो एक लाख रुपये देऊ राहिला का बरं तू आई तर बँकेतून देऊ राहिला का
हा. अ अ, अ, भाऊ तिने करता म्हणे मुतारी का विकाय जाणार गावनी चाल जाऊ दे तिकडे गावना सरपंच आहे, मी मुतारी विकीट असू नाही तर काय मी तू विकीट असू आ, बाजूला, हट.
ए गावगाड्यानं पैसा येत ना रे
अरे गाडा तुम्ही मायले घोडा जास्त का तिकडे निघ निघ तिकडे अ बाई एक लाख रुपये देऊ पण रात्रभर करू कार्यक्रम
हो. हो. काय? हा
कार्यक्रम आणि कुठं बी करू कार्यक्रम जिथं जागा सापडन तिथं करू शाळेच्या पटंगणात करू चौकात करू धरणाकडे करू तिकडे श- वावरात करू
काय करू चालेल ना तमाशा चालेल चालेल. चालेल. का हो धरणाकडे करू धरणाचं पाणी आहे मन मन सारखं
न मी कसं बी करीन मग तुम्हाला काय एक लाख रुपये दिला मी कसं बी करीन मी मी पाण्यात करीन तर कसं बी करीन तुला काय करणार पैसा लिहावाशी मतलब आहे तुला
म्हणजे धरणामध्ये तमाशा वाजा कशी आमच्या बाहेर पाण्यामध्ये डुबून जातील
यार मी मी काय बी करेन तिथं मी जेसीबी लावून पुरं पाणी तिकडं वर येत राहील.
डुबू द्या
हा अय बाई वावरात करू आणि नाही जर जागा सापडली म्हशीच्या गोठ्यात करू
हा हा.
हो म्हशीच्या गोडात करता तुम्ही कार्यक्रम आमचं एवढं मोठं साहित्य आहे म्हशीच्या गोडात कसं काय एवढं साहि- साहित्य जाईल आमचं मग
हा तुमचं सामान मोठं आहे हा, हे तेच सामान मोठं आहे पाहिलं ना मी आता हा नाही नाही बाई म्हशीच्या गोट्याचं का बोललो आमची यात्रा ही पावसाळ्यात भरते हा आता नित्य नियमाप्रमाणे तुम्ही आमच्या गावात आलात पाऊस जर आला तुम्ही आम्हाला पैसे सोडणार आहे का
हा मग तुमचं सामान मोठं का बरं हा आला. नाही सोडणार एक रुपये तर सोडणारच नाही ए!
असं मग मी बी केल्याशिवाय सोडीन का कार्यक्रम
पण एवढं मोठं साहित्य आहे ते म्हशीच्या गोडात बसेल का ते साहित्य आहे?
अरे मी एवढं मोठं सामान आणूच नको ना आमच्या मापातच सामान आण ना.
मग ऐ!
मापाचं सामान म्हणजे सांगितलं ना आमचं गाव छोटस गाव आहे बुवा असं ते एवढं मोठं हा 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 पण अं, बरं बाई जेवणा खावण्याला काय लागेल तुम्हाला
म्हणजे त्याच्यातून सामान कमी करायचं बस बरं अहो काय दुपारी दुपारी चालू चालू खिचडी बनवून द्यायची संध्याकाळी मग काहीतरी पाहायचं मटण वगैरे
हा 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 मग रा- हा रात्री रात्री तुम्हाला नॉन व्हेज देतो हा सकाळी खिचडी का आणि रात्री बाईला अख्खा केसा सगळं बुकूड देऊन देतो केसा सगळं म्हणजे अख्खा बुकूड देतो तुम्ही आठ दिवस भाजून खाना तिकडे आम्हाला काय करायचंय असं आहे का बरं अं, तमाशावाल्यांकडे गावकऱ्यांचं जीवन राहतं का बरं तमाशा तमाशावाल्यांकडे गावकऱ्यांचं जीवन राहतं बरं
हा हा अय, केस नाही गावालेच बनवते ते भाजी आम्ही आमच्याकडे नाही जात आहो हा हा गावाल्याकडे राहतं तमाशावाल्यांचं जेवण हा
असं आहे का दोन एक हजार रुपये वाढून घ्या आमचं जेवण तुमच्याकडे ठेवा ना
नाही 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 तुम्हीच करायचं जेवण आम्ही.
बरं जाऊ द्या अं, जेवणाला काय लागतं तुम्हाला खिचडी का खिचडीचं साहित्य लिहू रे हा खिचडीचं इकडे रे इकडे लिहू रे ओ पेन लाई रे पेन लाई रे पेन लाई रे हा ले रे असं वाकरे हो आओ, अरे.
हा खिचडी
असा
असं आहे. अरे इकडे रे शाही सांडी जाईनार ते शाही हा लिहू आते हा अ, बाई किती माणसं आहे तुम्ही
सांगा
पंचवीस
पंचवीस माणसं आहे का पंचवीस कलांत आहे तांदूळ लिहू रे आ- अर्धा किलो खा हो तुम्ही खा ना खा खा- खा तुम्ही खा तुम्ही जास्त.
हा हा का हो अहो हे पंचवीस माणसं अर्धा किलो तांदूळ.